जलजीवन मिशन व स्वच्छ भारत मिशन ग्रामीण 2 अंतर्गत जिल्हा परिषदेच्या जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी 21 जून या आंतरराष्ट्रीय योग दिनी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्ह्यात सर्व ग्रामपंचायतीमध्ये योगासने, आरोग्य मार्गदर्शन, परिसर स्वच्छता मोहीम आणि वृक्षारोपण आदी विविध कार्यक्रमास ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ व विद्यार्थी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी सांगितले. राज्याच्या पाणी व स्वच्छता विभागाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जिल्ह्यात ग्रामपंचायत स्तरावर ग्राम आरोग्य, पोषण, पाणी पुरवठा व स्वच्छता समितीच्या सहकार्याने प्रत्यक्षात योजनेच्या ठिकाणी तसेच ग्रामपंचायत स्तरावर योगासने, आरोग्य मार्गदर्शन, परिसर स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण आदी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग संगम आणि हरित संगम हे दोन उपक्रम जनसहभाग आणि मोठ्या प्रमाणावर योग प्रात्यक्षिकांची परंपरा पुढे नेण्यासाठी आयोजित करण्यात आले होते. यासाठी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीतील ग्राम आरोग्य, पोषण, पाणीपुरवठा, स्वच्छता समित्या यांच्या सहकार्याने जलजीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 संबंधित लाभार्थ्यांची बैठक, कार्यक्रमाआधी परिसर व पाणी स्वच्छता, आरोग्य संबंधित पायाभूत सुविधा स्वच्छ करणे आदी उपक्रमही राबवण्यात आले.